नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता नवरात्र चालू आहे, सर्वीकडे नवदुर्गांचंच रूप दिसत आहे, सर्वीकडे जल्लोष आहे, आनंदमय वातावरण आहे. आमच्या इथं ही देवी बसलेली आहे, आमच्या गल्लीतच देवी आहे. रोज सकाळ संध्याकाळ आम्ही आरतीला तिथं जात असतो. आज सकाळी सकाळीच मी आरतीला आली, आरती वगैरे झाली, त्यानंतर आता शांतचित्ताने देवीचं दर्शन घेण्यासाठी आलेली आहे. माता राणीचं रूप बघता क्षणी असं वाटतं जसं काही देवी आपल्यासोबत बोलतच आहेत. सर्व भान विसरून आपण एकटक देवीकडेच बघत राहावं असं वाटत असतं. तर चला, सर्वात आधी आता मी देवींची पूजा वगैरे करते, नमस्कार करते आणि माता राणीचं जे मनमोहक रूप आहे ते डोळ्यामध्ये भरून घेते. देवीची पूजा वगैरे केली, नमस्कार वगैरे केला आणि त्यानंतर आता थोडा वेळ इथं शांत चित्तानं घालवलं, कारण आज मला माझ्या घरीही जायचं आहे. चार पाच दिवस झाले मी इकडेच होते आणि आता आमच्या इथंही घरीही नवरात्र बसतं, म्हणून आज मी घरी जाण्यासाठी निघालेली आहे. सोबतच खूप जणांच्या घरीही नवरात्र असतं आणि खूप जण आपले जे कुलदेवी वगैरे असते त्यांच्याकडेही दर्शनासाठी जात असतात. असं नाही आहे की कुलदेवीच म्हणून बाकी दुसरेही जी ज्या ज्या ठिकाणी देवीचे ज देवस्थान आहे, शक्तिपीठ आहेत, तिथंही सर्व भाविक भक्त दर्शनासाठी जात असतात. आणि आम्हालाही तसंच आमच्या गावावरती आमच्या घरी आमची देवी असते, तिथं ते आम्ही दर्शनाला जात असतो. सोबत आमची कुलदेवी आहे मुऱ्ह्याला, तिथंही आम्ही दर्शनाला जात असतो. आणि नवरात्रामध्ये नऊ दिवसही सर्व भाविक भक्त इकडे तिकडे जातच असतात देवीच्या भेटीसाठी. तर आम्ही आम्हाला कसं आता सुट्टी बघावी लागते, कारण शशीच्या बाबांना सुट्टी असली तरच आम्हाला जायला मिळतं. तर त्यांची सुट्टी वगैरे बघून आम्ही एक दिवस आता ठरवू आणि आमच्या गावावरती जाणार आहोत. पण सर्वात आधी तर आता घरी जायचं आहे. तर घरी जायला निघाले त्याच्या आधी आमच्या इथं जे देवी बसलेले आहेत तिथं एक आजी असतात, त्या आजी जोगवा मागायला आलेले आहेत. तर जोगव्यामध्ये काय मागायचं, तर पीठ मीठ आपण जे वगैरे खातो ना त्या तो त्या मागत असतात, म्हणजे सर्व चार पाच घरं मागायची आणि त्यांच्या इथून जे मिळेल त्यांच्यापासून जेवण बनवायचं आणि ते खायचं असं त्यांचं असतं. तर त्या नऊ दिवस वेगवेगळे पाच घरं मागत असतात. रोज पाच घरी जायचं, जेवणाचं जे मिळेल ते मागायचं, त्यापासून स्वयंपाक बनवायचा आणि तो खायचा, असा त्यांचा नित्यनेम चालू असतो. तर आज ते आमच्या घरी आलेले आहेत. तर शची ही आजीला बघून आजी काय पाहिजे, असं पाहिजे असं त्यां तिचं विचारणं सुरू होतं आजीला. तोच आजीनं सर्व सामान घेतलं आणि आता आजी आजीच्या घरी निघून गेल्यात. आजी निघून गेल्यानंतर मी आणि शची आलीत गणेशकडे, कारण गणेश आणि वहिनी दोघंजणं जात आहेत कुलदेवीच्या दर्शनाला. तर आमची म्हणजे माझ्या माहेरची जी कुलदेवी आहे ते आलेगावला असते. तर वहिनी आणि गणेश दोघंचे दोघं तिथं जाण्यासाठी निघाले. तर तयारीसाठी वहिनीला साडी वगैरे तयारी करून देण्यासाठी मी इथं आली आहे. वहिनीची तयारी झाली आणि त्या जायसाठी निघाला, त्यासोबत वेदूलाही नेत आहे. तर शचीही त्यांच्या मागे लागलेली आहे, तिलाही जायचं आहे. तर गणेशचं चालू होतं, चल मी नेतो तिला, नेतो तिला, दोघं बहिणीला घेतो, संध्याकाळपर्यंत आम्ही वापस येऊ. पण आम्हाला घरी यायचं होतं, त्या कारणाने शचीला काही गणेशसोबत पाठवता आलं नाही आहे. पण बाईला असं वाटतं की नाही, आपल्याला नाही जायचं आहे, मामालाच जात जायचं आहे, मामा चालला म्हणून ते आधीच मामाच्या गाडीवर वगैरे बसून मामासोबत निघायला रेडी होऊन बसलेली आहे. सध्या शचीची आणि मामीची चांगलीच बट्टी जमलेली आहे आणि दोघं जणांचं फक्त मस्ती करणं आणि खेळणं चालू असतं. त्यामुळे मामी जास्तच तिला आवडलेली आहे आणि मामीसोबतच बाईला फिरायचं असतं. मामी इकडे जाऊ तिकडे जाऊ असं करत राहतात त्या. आणि तिला सोबत म्हणून वेदू तर आहेच, मग त्यामुळे बाईचं चांगलंच पटलेलं जमलेलं आहे. तर त्यांच्या मागे ती लागली, थोडा वेळ त्यांच्यासोबत रुंगरुंग केलं, पण शेवटी तिला मी घेतलं, कारण त्यांनाही उशीर होत होता, कारण आरती वगैरे करून घरीच त्यांना दहा वाजून गेलेले होते. आणि सर्व करून मग ते आता निघतील जातील. आणि आमच्या इथून द जे आलेगाव आहे ते जायला दोन तास लागतात, सोबत दर्शन वगैरे घेणं आणि तिथं वहिनीच्या मावशी वगैरे सुद्धा असतात, त्यांची भेट वगैरे घेऊन त्या घरी येतील, त्यामुळे त्यांना संध्याकाळच होईल. म्हणून कसं तरी शचीला त्यांच्यापासून दूर केलं, ते गेलेत. आणि आता शची घरी आलेली आहे आणि शचीने आंघोळ वगैरे केली, तयारी केली, त्यानंतर नाश्ता करत आहे. तर पप्पा आणि ती दोघंचे दोघं फ्रूट्स खात आहेत. त्यांचं नाश्ता पाणी झालं तोपर्यंत मी माझा आवारचीवर करून घेतला, मम्मीनं स्वयंपाक वगैरे केला आणि जेवणं वगैरे करून आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो आहोत. पण घरी जायला निघालो तोच दारातून आवाज आला. तर आमच्या इथं एक परंपरा आहे की हे डफडीवाले असतात, हे पूर्ण गावभर डफडी वाजवत असतात आणि पूर्ण नवरात्रामध्ये रोज सकाळ संध्याकाळ ते डफडं वाजवतात आणि घरोघरी ते पैसे मागत असतात. म्हणजे पूर्ण गावातून त्यांना असं वर्गणी टाईप दिलं जात असते. तर आमच्या इथंही ते वर्गणी मागायला आलेले होते की नवरात्राची वर्गणी द्या. तर नवरात्राची वर्गणी आम्ही त्यांना दिली आणि ते निघून गेले. आणि त्यांच्या पाठोपाठ आम्हीही लवकरच घरून निघालो, कारण पावसाचं वातावरण आहे, केव्हा आणि कसं पाऊस येईल काहीच सांगता येत नाही. तर लवकरच आम्ही निघालो, तरी बसने यायचं म्हटलं म्हणजे टाईमच लागतो आणि शशीच्या बाबांना सुट्टी नसल्याकारणाने आम्हाला बसनंच यावं लागलं.
आम्ही घरून आलो, आमच्या फाट्यावरही गाडी मिळत नाही, त्यामुळे आम्हाला निंबा फाट्यावर यावं लागतं. निंबा फाट्यावर आलो, तिथून गाडीत बसलो आणि घरी पोचलो. घरी पोचलोच आणि बस थोड्या वेळातच हातपाय वगैरे धुवून फ्रेश होत नाही बाहेर आलेच तर वातावरण एकदम पावसासारखं झालं होतं. पूर्ण काळाकुट्ट अंधार पडलेला होता सर्वीकडे आणि जोरजोरात हवा सुरू झाली. तर शचीचं सुरू झालं, आई मला दूध पाहिजे, दूध पाहिजे. तर मी माझ्यासाठी चहा आणि तिच्यासाठी दूध घेऊन आलेले आहेत. आम्ही बाहेरच बसलो. बाहेर बसलो तर काय अगदी पाच ते दहा मिनटामध्ये जोरजोरात पावसाला सुरुवात झाली. तर पाऊस आणि चहा याचा आनंद काही वेगळाच असतो. तर आम्ही चहा पीत पीत पावसाचा आनंद घेतला. आणि मुलांना काय पाऊस म्हटलं म्हणजे एक वेगळीच मज्जाच असते. आणि शचीचंही आता तसंच चालू आहे. पाऊस ये रे रे पावसा, आणि त्या ते गाणे चांगलेच पाठ करून घेतले, त्यामुळे ये रे रे पावसा आणि ये ग सरी हे गाणे ते फक्त पाऊस सुरू झाला की तिचं म्हणणं सुरू होऊन जात असतं. पण पाऊस आता एवढा होत आहे ना की सर्वांनाच पाऊस नकोसा झालेला आहे. कारण थोडाफार पाऊस हा ठीक आहे, पण आता पाऊस एवढा वाढतो आणि असं नाही की कारणास्तवच येईल म्हणून कधीही कसंही पाऊस येत असतो. काही आज तर वातावरणही नव्हतं. जेव्हा मी घरून निघाले ना तेव्हा काहीच वातावरण नव्हतं, ऊन तापत होतं. इथं आले पोहोचले तेव्हाही काहीच वातावरण नव्हतं. अचानकच उन्हामध्येच हवा सुटायला लागली आणि थोड्या वेळातच अंधार पडला आणि पावसाला सुरुवात होऊन गेली. म्हणजे काहीही वातावरण वगैरे नसताना आता जोरजोरात पाऊस येतो आहे. आणि असं नाही की जास्त वेळ थांबेल वगैरे, येतो जोरात आणि दहा पंधरा मिनटातच निघूनही जातो. नाहीतर मग असे जडी लावून ठेवतो की द दहा दहा पंधरा पंधरा मिनटं थांबतो, परत येतो, थांबतो, परत येतो. असंच हा कंटिन्यू पाऊस जो आहे आता सध्या चालू आहे. आणि पावसाला बघून शचीचं बघा काय चालू झालेलं आहे. इथं छोटे छोटे पॉट होते ते उचलले बाईने आणि हे बघ आई, मी झाडाला पाणी देते, पावसाचं ममम देते, आपलं झाड मोठं होईल, असं होईल. म्हणजे अजून एवढीशीच आहे पण तरी तिला सर्व कळतं की झाडांना पावसाचं पाणी पाहिजे, काय पाहिजे. आणि घेऊन गेली. म्हटलं बाळा आई ओरडेल, ठेवून दे, हात नको लावू. अगं थांब ना, मी त्याची माती दाबते, फक्त आपलं झाड खराब होते, माती पडेल त्याची. शेवटी तिला कसं तरी तिथून काढलं, नाही तर काय करते ते झाडा माती माती तर दाबायची राहूच दिली असती, पण झाडच काढून घेतलं असतं तिने. मग कसं तरी तिच्या गोडीमोडी लावलं आणि तिच्या हातचं झाड तिथं ठेवून दिलं आणि आम्ही आलो घरामध्ये. तुझं संध्याकाळ वगैरे झाली होती, पाऊसही थांबला, झाडझूड वगैरे केली, फ्रेश झाले, हातपाय धुतले. आणि आता शचीला काही करमत नव्हतं, कारण खा बाहेर ओलं ओलं होतं, बाहेर फिरता येत नव्हतं. मग आई मी घरातच घोडागाडी खेळते, तर म्हटलं ठीक आहे. मग घरात ती घोडागाडी वगैरे खेळली, थोडा वेळ मी तिला बघितलं आणि आता लागले स्वयंपाकाला, कारण नवरात्र आहे, नवरात्राचे उपवासच चालू आहेत. आमच्या इथं आत्या आणि मामाजी दोघंही उपवास करतात आणि त्यामुळे लवकरच स्वयंपाक करावाच लागतो, कारण संध्याकाळी आरती झाली की लवकरच आम्ही जेवणाला बसत असतो. त्यासाठी स्वयंपाक करायला घेतला. छान प्रकारे वरण भाताचं कुकर लावून दिलं. त्यानंतर कारले होते, तर कारल्याची भाजी बनवायसाठी आधी कारले चिरून घेतले, त्याला मीठ वगैरे लावून ठेवलं आणि म्हटलं चला आता लसण जिरं कापायला घेते.
तोच शची आली आणि शचीचं सुरू झालं, आई तू काय करते आहे, हे काय ते काय. आज जसं जसं आता मुलं मोठं होतात ना, खरंच त्यांना खूपच प्रश्नही पडतात आणि ज्या त्या गोष्टीमध्ये त्यांना खूप क्युरिओसिटी असते, हे काय ते काय करायची. आणि तेच आता शचीची होत आहे आणि आमच्या तोंडाला काम लागलेलं आहे चांगल्याच प्रकारे. तर हे बघा, सर्व गोष्टी उचलून काढायचं आणि सर्व गोष्टीतलं काही ना काही जे बघितलं ते पाहिजेच असते. तर आता पो मी कणिक मळून ठेवलेली होती, तर आई मला पोळी बनवायची, मला उंडा दे. तर घेऊन गेली उंडा आणि स्वतःच लागली पोळी बनवायला. तर चला तिला कसं तरी आता तिच्या पोळी बनवण्याच्या नादामध्ये गुंतवलं आणि स्वयंपाकाला सुरुवात झाली. अर्धा वगैरे स्वयंपाक माझा झाला, तोच मामाजी आणि शशीचे बाबा आले. तर मग सर्वांसाठी छान प्रकारे चहा वगैरे केला, त्यांनी चहा वगैरे घेतला. तोपर्यंत मी इकडे सर्व स्वयंपाक तर झालेलाच होता, पण नैवेद्यासाठी भाकर आणि ठेचा बनवायचा होता. तर भाकर आणि ठेचा बनवण्यासाठी छान प्रकारे मिरच्या भाजून घेतल्या आणि छान एक कळण्याची भाकर केली. तसं तर मी आतापर्यंतही कळण्याची भाकर बनवलेली नाही आहे, कारण आत्याच भाकर बनवतात आणि माझ्या घरी म्हणजे माझ्या माहेरी माझी मम्मीच भाकर बनवायची, कधी भाकर बनवायची मला गरज पडलीच नाही. तर आज फर्स्ट टाईमच मी नैवेद्यासाठीच भाकर बनवली, तीही माझ्या हाताने बनवली, पण छान झाली होती. तर छान प्रकारे नैवेद्य वगैरे बनवला. त्याच्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून आरती केली. आरती वगैरे झाल्यानंतर नैवेद्य दाखवला. शचीनेही छान प्रकारे देवीचं नामस्मरण केलं, नैवेद्याला पाणी अर्पण केलं, नमस्कार केला. चला तर आता सर्वांना चांगल्याच प्रकारे भुकाही लागलेल्या असतील. तर मग आम्ही सर्व सर्व आलेलो हॉलमध्ये, सर्व सामान जेवायचं घेऊन आले हॉलमध्ये आणि तिथं सर्वजण आम्ही आता जेवण करायला बसणार होतो. तोच आता बोलल्या की नाही, मला मंदिरात आरती करायला जायचं आहे, म्हणून मग त्या मागे थांबल्यात आणि शचीचे बाबा, शची आणि मामाजी तिघांचं जेवण चालू झालेलं आहे. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटते, तोपर्यंत बाय बाय.